नमस्कार, mai marathीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र, विधानसभा निवडणुकीच्या नंतर बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग येथील तरुण सरपंच 38 वर्षांचे संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली अत्यंत छोट्या कारणासाठी, जसं क्षात्रतेज संभाजीराजे महाराजांना हालहाल करून मारलं, त्याच्याही पेक्षा कदाचित भयंकर ती हत्या होती. सलग 3 तास रांगामध्ये 2-2.5 लिटर रक्त सांगाळ होतं, नसा तुटून पाणी मागत होते तर त्यांना तोंडात लघवी टाकण्यात येत होती. त्यांच्या छातीवर उभं टाकू टाकू गुडघ्यानं असे ढोसण्या देण्यात येत होत्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू येत होते तर ते लायटर लावून डोळे जाळले जात होते. हे कल्पनाच देखील करवत नाही, इतकी क्रूर हत्या झाली. त्यानंतर परभणीला लॉ कॉलेजला शिकणारा विद्यार्थी सूर्यवंशी नावाचा सोमेश्वर सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, त्याची ज्या प्रकारे संशयास्पद मृत्यू झाला, ह्या दोन्हीही घटना या सुसंस्कृत महाराष्ट्रातल्या कोणत्याच नागरिकाला आवडल्या नाहीत. सर्व स्तरातून त्याचा निषेध झाला. अगदी खालपासून वरपर्यंत सर्वत्र त्याची निंदा झाली की हे चुकीचं आहे. अगदी विधानसभेच्या पटलावर सभागृहामध्ये काही आमदार म्हणाले, सुरेश धसांसारखे, संदीप क्षीरसागरासारखे, की अरे तुम्हाला मारायचंच होतं तर गोळी घालून मारायचं, टायर खाली घालायचं, पण इतके हाल करून मारता. महाराष्ट्र हळहळला. तिथं कुठली जात आली नाही, कुठला पंथ आला नाही, कुठला धर्म आला नाही, कुठला पक्ष आला नाही. सर्व पक्षाचे, सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक एकवटून या निर्घृण हत्येचा निषेध करत होते. अशा वेळी मात्र laxman hake नावाचे एक स्वतःला ओबीसी नेते म्हणवणारे नेते यांनी एक विचित्र स्टेटमेंट केलं आणि त्यांनी एक प्रकारे गुन्हेगारांचं समर्थन केलं आणि हे ओबीसींना टार्गेट करत आहेत. आता हे स्टेटमेंट ऐकून हसावं की रडावं हेच कळत नाही. हाके सर, ज्या भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलं नाही त्या भुजबळांनी अत्यंत टोकाची संवेदना या बाबतीत व्यक्त केली, संवेदना की हे आरोपींना फाशीपेक्षाही आणखी काय असेल, चौकात चौराह्यात मारता येत असेल तर मारा. हाके सर, संदीप क्षीरसागर नावाचा ओबीसी तरुण आमदार मागच्या महिन्याभरापासून रस्त्यावर उतरतोय, हा न्याय यांना दिला पाहिजे.
हाके सर, अंजली दमानिया नावाची एक माऊली, तिची कुठली जात कुठला धर्म कुणालाच माहित नाही, ती बिचारी त्या संतोषची ओळख नसता रस्त्यावर. तुम्हाला अशी हजार उदाहरणं दिली हाके सर, त्या हजारपैकी 900 ओबीसी आहेत. कारण शेवटी आपण माणूस आहोत आणि माणसाला कुठल्याही ज्याला संवेदना आहे, ज्याला भावना आहे, त्याला असलं निर्घृण कृत्य आवडूच शकत नाही. फक्त तुम्ही त्याला अपवाद ठरत आहात. म्हणून असं वाटतं की वडीगोद्रीला जे तुम्ही उपोषण करत होतात जरांगे पाटलांच्या अगेन्स्टमध्ये म्हणू किंवा काय म्हणू, तर तिथं तुम्हाला जे रसद पुरवली जात होती त्याच्या मागे हे गुन्हेगारच होते अशी चर्चा त्यावेळेस होती. पण आता तुमच्या एकंदर वर्तनावरून हे सिद्ध व्हायला लागले की होय, तुमच्या मागे कुणाची शक्ती होती. हाके सर, तुम्ही ओबीसीचं नाव देता, माझा कालचा व्हिडिओ बघा. ओबीसी मध्ये जो तुमचा वर्ग आहे, तुमच्या वर्गाच्या जेवढ्या म्हणून जागा तुमच्या वाट्याला यायला पाहिजे त्यात अनुशेष आहे. आणि अ ज ड म्हणजे ओबीसी मधल्या फक्त वंजारी जागांचे अतिरिक्त जागा आहेत. मग कुठे गेलं हो हाके सर ओबीसीचं, कुठे गेलं? बर, या घटनेमध्ये 99% लोक जात धर्म विसरून निषेध करत आहेत. अहो, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आहेत हो सर. ते संतोष कुठल्या का जातीचा असेना, कुठल्या का धर्माचा असेना, तो माणूस होता. पण तुम्हाला आणखी एक उदाहरण देतो हाके सर. आरोपीला जात नसते असं म्हणतात, पण एक उदाहरण देतो तुम्हाला. मेसेज सध्या फिरतोय, तुम्हीच ओळखा, मी काही नाव घेणार नाही कोण्या जातीचं. खंडणीवरून झालेल्या संतोषच्या निर्घृण हत्या प्रकरणी आरोपी खालील प्रमाणे आहेत. नंबर 1 walmik karad, मी फक्त आडनाव सांगतोय, ओळखून घ्या हाके सर तुम्ही. Number 2 Sudarshan Ghule, number 3 Sudhir Sangle, number 4 Krishna Andhale, number 5 Vishnu Chate, number 6 Mahesh Kedar, number 8 Jairam Chate. Sarpanch Santosh यांना फॉलोअप करून ते कुठपर्यंत आले आहेत याची टीप देणारा सुधीर सोनवणे, वाल्मिकला CID Pune ऑफिसला घेऊन येणारा शिवलिंग मोराळे, वाल्मिकच्या समर्थनासाठी पुण्यात शेकडोने आलेले वरील आडनावाचेच, वाल्मिकसाठी उपोषण करणाऱ्या बाया नंबर 1 बांगरताई, नंबर 2 फडताई. आडनाव लक्षात घ्या हाके सर. वाल्मिकला जेलमध्ये भेटण्याचे प्रयत्न करणारा तांदळे, सुदर्शन घोले आणि इतर आरोपींना फरार होण्यासाठी मदत करणारा डॉक्टर संग्राम वायबसे आणि त्यांची पत्नी, नाव माहित नाही. सोशल मीडियावर शेकडो जण वाल्मिक आणि आरोपी समर्थनासाठी व्यक्त होत आहेत. त्यांची सर्वांची आडनाव वरील प्रमाणे. सगळ्यात महत्वाचे, आरोपींना राजकीय आश्रय देणारे आणि आरोपींसोबत आर्थिक घरोब्याचे व्यावसायिक संबंध असणारे यांचे दोन्हीही नेते, नाव घेणार नाही, ओळखून घ्या. मला सांगा हाके सर, यात मग ओबीसी म्हणल्यावर 300 पेक्षा जास्त जाती आहेत, त्यातले लोक पाहिजे होते. लक्षात घ्या हाके सर, आपण काय बोलतोय आणि समाज मनावर त्याचा काय परिणाम होत असतो. आपण प्राध्यापक आहात, आम्ही तर साधे सुधे शेतकरी आहोत, पण तुमचं हे विधान नाही पटलं. यात कसली जात आली, कसलं धर्म आलं? संतोष देशमुख, संतोष हाके जरी असते तर आम्हाला त्याच वेदना झाल्या असते, अगदी प्रामाणिकपणे सांगतो. आणि याच्यामध्ये पण तुम्ही म्हणताय की हे ओबीसींना टार्गेट करणं आहे, तर यापेक्षा दुसरं दुर्दैव नाही. अगदी मी शपथेवर सांगतोय, प्रामाणिकपणे सांगतोय की प्रत्येक गोष्टीत जात धर्म आणायचं. तुम्हाला दुसरं एक सांगतो हाके सर, मी परवा एका आमचे मित्र आहेत भजड या जातीतले, त्यांच्या आईच्या पुण्यतिथीच्या कीर्तनाच्या शूटिंगला गेलो होतो. ते शिक्षक आहेत, नोकरी परळीला करतात, त्यांचे हे आकांचे पाहुणे आहेत, नोकरी परळीला करतात आणि राहतात अंबाजोगाईला, रोज 20-25 किलोमीटर अंतर जाऊन येऊन करतात. मी विचारलो, सर असं का, नोकरी परळीला आणि राहता अंबाजोगाईला? तर त्यांनी न बोलता मला बरंच काही उत्तर दिलं सर, बरंच मोठं उत्तर दिलं. सांगण्याचं तात्पर्य की कुठल्या एका जातीचे, एका वर्गाचे लोक नाराज नाहीत, परेशान नाहीत, तर सगळ्या जातीचे, त्यात ओबीसीचे सुद्धा 300 पेक्षा जास्त जाती आहेत. म्हणून प्रत्येक गोष्टीत जात धर्म आणू नये असं वाटतं हाके सर. मित्र हो, तुम्हाला काय वाटतंय, हाकेंचं हे विधान तुम्ही समर्थन कराल का? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी व्यक्त व्हा. यानंतरच्या लाईव्ह मध्ये मी आपल्या चांगल्या कमेंट घेण्याचा शब्द देतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.